आजकाल नागरिक योग्य गुंतवणूक करण्यावर अधिक भर देतात. अशातच नागरिकांसमोर SIP आणि मुदत ठेव हे दोन्ही पर्याय समोर असतात. त्यामुळे या संदर्भात गुंतवणूकदारांमध्ये संभ्रम असतो. मात्र दोन्ही पर्यायांचा विचार केला तर त्याचे नेमके काय फायदे आहेत आणि तोटे काय आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. अशातच आता आपण पहिल्यांदा SIPचे फायदे काय आहेत हे आपण पाहूयात. तर SIPद्वारे तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये देखील गुंतवणूक करता येते. यामध्ये प्रत्येक महिन्याला एक ठराविक रक्कम नियमितपणे गुंतवणूक केली जाते. तसेच SIPमध्ये गुंतवणूक केली तर चांगला परतावा देखील मिळतो. विशेषतः जेव्हा गुंतवणूकदाराला दीर्घकालीन गुंतवणूक करता येते तेव्हा परतावा देखील चांगला मिळू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे SIPमध्ये 500 रुपयांपासून गुंतवणूक करता येऊ शकते. तर आता आपण जाणून घेऊयात SIPचे तोटे काय आहेत. तर SIPमधील परतावा हा पूर्णपणे शेअर बाजारावर अवलंबून असतो. जर शेअर मार्केटमध्ये घसरण झाली तर तुमच्या गुंतवणुकीचं मूल्य देखील कमी होतं. तसेच कमी काळात अधिक परतावा मिळवायचा असल्यास SIPमधून अधिक परतावा मिळत नाही, ही गोष्ट सर्व गुंतवणूकदारांनी लक्षात घ्यावी. तर आता आपण जाणून घेऊयात मुदत ठेवी म्हणजेच FDचे फायदे काय आहेत. तर मुदत ठेव हा एक गुंतवणुकीचा उत्तम पारंपरिक पर्याय मानला जातो. यामध्ये तुम्ही एक ठराविक रक्कम बँकेत जमा केली तर त्यावर तुम्हाला निश्चित दरानं व्याज देखील मिळतं. तसेच मुदत ठेव ही एक प्रकारची जोखीममुक्त गुंतवणूक मानली जाते. SIP प्रमाणे शेअर बाजारातील चढउताराचा प्रभाव मुदत ठेवीवर होत नाही. यामुळे मुदत ठेवीत मिळणारा परतावा हा बदलत नाही. तसेच मुदत ठेवीचा कालावधी हा गुंतवणूकदार निश्चित देखील करू शकतो. याशिवाय महत्त्वाची बाब म्हणजे मुदत ठेवीत काही महिन्यांपासून ते काही वर्षांपर्यंत गुंतवणूक करता येते. हे झाले मुदत ठेवीचे फायदे. तर आता आपण जाणून घेऊयात मुदत ठेवीचे तोटे काय आहेत. मुदत ठेवीमध्ये रक्कम केल्यास गुंतवणूकदारांना मिळणारा ठराविक परतावा ही बाब अनेकदा दुसऱ्या पर्यायांचा विचार करण्यास कारणीभूत असते. कारण शेअर मार्केट किंवा इतर गुंतवणुकीच्या योजनांपेक्षा मुदत ठेवीमधील गुंतवणुकीतून मिळणारा परतावा हा कमी असतो. त्यामुळे FDमध्ये चक्रवाढ पद्धतीनं व्याज कमी प्रमाणात मिळत असतं. तसेच जेव्हा तुम्ही मासिक किंवा वार्षिक अशा पद्धतीनं हिशोब करता अगदी त्यावेळी मुदत ठेवीतून कमी परतावा मिळतो. तसेच FDमध्ये गुंतवलेली रक्कम ही देखील मुदत पूर्ण होण्यापूर्वी काढल्यास त्याचा दंड देखील द्यावा लागतो. त्यामुळे मंडळींनो, योग्य गुंतवणूक करताना विचारपूर्वक करा आणि त्या स्कीमचे फायदे आणि तोटे या दोन्हींचा बारकाईने अभ्यास करा आणि मग गुंतवणूक करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.